तर नमस्कार मित्रांनो, मी हरीश गुरव आणि पुन्हा एकदा Kokanchi lekar या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मागच्या वेळी आपण एक व्हिडिओ बनवला होता धनगरवाडी येथे, पण तिथे आपण एका गाईची गुरं बघितली होती, 20 गुरं होती ती. पण तो व्हिडिओ त्या व्हिडिओमध्ये गुरं व्यवस्थित दिसली नव्हती, कारण का वाड्यामध्ये लाईट नसल्यामुळे तो व्हिडिओ व्यवस्थित आपल्याला आतून काढता आला नाही. तर आपण आता बघूयात, आता ही गुरं रानातून येत आहेत इथे.
तर मित्रांनो, एका गायीपासून झालेली 20 गुरं आता आपण पाहिली आहेत. तर ही गुरं आता नुकतीच रानामधून आलेली आहेत आणि आता ती आपण बघितली आहेत. तर हीच ती गुरं, एका गायीपासून झालेली 20 गुरं त्यात आपण पाहिली आहेत. आणि मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. आणि हो मित्रांनो, आनंदी राहा, सुखी राहा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.